जातो. हा माणसाचा नैसर्गिक गुणधर्म आहे. जगामध्ये ज्या ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीच्या हातामध्ये अनिर्बंध सत्ता मिळत गेली तर तो हुकुमशाहीच्या दिशेने वाटचाल करतो. जगात सगळीकडे असं घडलेलं आहे. इंदिरा गांधीचा सुद्धा मनामध्ये, इंदिरा गांधीच्या बाबतीतही तसंच झालं. कर्तबगार स्त्री, कर्तबगार राजकारणी, परंतु गांधी घराण्याकडे असलेली सततची सत्ता आणि काँग्रेस कधी पराभूतच होत नाही या मानसिकतेमुळे इंदिरा गांधीने या देशावर आणीबाणी लादली. आणि एवढी कुणी जगात कल्पना केली नसेल, परंतु एवढी बलाढ्य असलेल्या इंदिरा गांधीला सुद्धा या देशातल्या मतदारांनी धूळ चारली आणि निवडणुकीमध्ये पराभूत केलं. इंदिरा गांधीचा पराभव वार्षिक नियोजन तयार असायचं. कुठल्याच कारणाने होत नसेल तर त्याला बदनामीचं षडयंत्र करायचं, बदनामही होत नसेल तर त्याला कशात तरी अडकवून टाकायचं, एखाद्या गुन्ह्यात अडकवायचं, एखाद्या व्यसनात अडकवायचं. अशा पद्धतीनं कुठलं ना कुठलं जाळं त्याच्या भोवती विनत विनत जायचं. ते अडकणाऱ्या माणसाला सुद्धा कधी देणार देणार नाही की आपण यात कसं अडकलो, एकमेकामध्ये विसंवाद कसा निर्माण होईल, त्याच्यामध्ये कशी असूया निर्माण होईल, विरोधकांमध्ये असूया निर्माण होईल आणि एकमेकाविरुद्ध विरोधकांमध्येच कसा संघर्ष पेटेल याच्या पद्धतीचं एक व्यवस्थापन त्यांच्याकडे त्याचं कौशल्य होतं. परंतु या वेळेला मात्र त्यांचं हे सूत्र लागू पडलं नाही. संजय अण्णा थोडेसे बाजूला गेले होते, परंतु आज संजय अण्णांनी नागनाथ महाराजांची जी शपथ घेतली होती ती शपथ एकत्र राहून या सत्ताधारी असलेल्या आणि सत्तेने माजलेल्या राजन पाटलाचा माज उतरवण्याकरता आणि त्याचा आमदार पाडल्याशिवाय या ठिकाणी आपण सगळ्यांनी आपली एकजूट तोडायची नाही, ही जी नागनाथ महाराजांची शपथ घेतली होती ती शपथ तितकीच खरी आज संजय अण्णांनी ती खरी करून दाखवली. त्यामुळं मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीनं हे जे रणशिंग फुंकलेलं होतं त्याचे आमचे सगळे शिलेदार आज व्यासपीठावर एकत्रितरित्या हजर आहेत. त्यामुळे राजन पाटील यांचा पराभव हा निश्चित आहे. त्यामुळे ही ऐतिहासिक निवडणूक आहे. 50 वर्षाची एखाद्या तालुक्यावर असलेली एखाद्या घराण्याची सत्ता उलथवून टाकणं.
उलटवून टाकणं एवढी सहज आणि सोपी बाब नव्हती. उमेदवारी मिळण्याच्या पासूनचा संघर्ष होता. कुठल्या पक्षाला उमेदवारी जाणार याच्या संदर्भातला संभ्रम होता. अचानकपणे उमेदवारी जी आहे, दोन नावं स्पर्धेत होती, संजय अण्णाचं आणि राजू खरे यांचं. अचानकपणे त्या ठिकाणी दोघांचं नाव मागं पडलं आणि सिद्धी कदम यांचं नाव पुढे आलं, रमेश कदम यांची मुलगी. आम्हाला तिच्याबद्दल असूया नाही, राग नाही, लोभ नाही, रमेश कदम यांच्याबद्दलही नाही मला, कारण एक खात्रीशीर गोष्ट माहित आहे जी रमेश कदम यांनीच मला सांगितलंय, कारण रमेश कदम यांना जेलमधून बाहेर काढण्याच्या करता उमेश पाटीलनी जीवाचं रान केलं होतं. रमेश कदम यांचं सगळं कुटुंब घेऊन ज्या वेळेला ते जेलमध्ये होते, 8 वर्ष झालं, जो गुन्हा अजून सिद्ध झालेला नाही, ज्या गुन्ह्याला जास्तीत जास्त 10 वर्षाची शिक्षा लागू शकते, अशी व्यक्ती 8 वर्ष झालं तुरुंगात आहे. जामीन मिळाला, जामीन हा त्याचा अधिकार आहे. म्हणून मी त्यांची फॅमिली कुटुंब घेऊन दिल्लीला गेलो, पवार साहेबाला भेटलो. पवार साहेबाला सांगितलं की रमेश कदम अजूनही 8 वर्ष झालं जेलमध्ये आहे, त्यांचा त्या संदर्भात घोटाळा वगैरे ठीक आहे, त्या ज्या घोटाळा करता त्यांना अटक झाली, अजूनपर्यंत त्या गुन्ह्यामधली सुनावणीच झालेली नाही, अजून त्यांच्यावरचा गुन्हा सिद्ध झालेला नाही. गुन्हा सिद्ध झालेला नसताना एखादी व्यक्ती 8-8 वर्ष बिना जामिनाचा कस काय तुरुंगात राहू शकते? या सगळ्या गुन्ह्यांमध्ये शिक्षा जरी लागली तरी जास्तीत जास्त 10 वर्षाची शिक्षा होऊ शकते. 8 वर्ष ही व्यक्ती तुरुंगात आहे. रमेश कदमने तुरुंगात काढल्याची भरती कोण करणार? त्यानंतर पवार साहेबांची ही गोष्ट लक्षात आली. त्यावेळेला अनिल देशमुख, कधी जाऊन विचारू शकता, अनिल देशमुखांचा नंबर माझ्याकडे पण आहे, कुठूनही मिळवा आणि विचारा. ते काय आता मंत्री नाहीये, मी समोरासमोर घेऊन खात्री करू शकतो, देऊ शकतो. अनिल देशमुख गृहमंत्री होते. अनिल देशमुख साहेबांना पवार साहेबांनी फोन लावला आणि त्यांना सांगितलं या विषयामध्ये लक्ष घाला. मग गृहमंत्री असलेले अनिल देशमुख यांनी त्या केसमधले सरकारी वकील यांना बोलून घेतलं आणि त्यांना म्हटलं की ज्या गुन्ह्यामध्ये 10 वर्षापेक्षा जास्त शिक्षा नाही त्या गुन्ह्यामध्ये 8 वर्ष झाले ही व्यक्ती आतमध्ये आहे, का तुम्ही यांच्या जामिनाला विरोध करता? तो सरकारी वकील काय ऐकायच्या मूडमध्ये नव्हता. त्याची व्यक्तिगत दुश्मनी रमेश कदम यांच्या बरोबर असल्यासारखा तो वागत होता. मग नवीन फाईल तयार केली, सरकारी वकील बदलला, दुसरा सरकारी वकील दिला, तो सरकारी वकील बदलल्यानंतर रमेश कदमांचा जामीन झाला. काय मी सांगतोय, जरा सांग बस, जरा व्यासपीठावर थोडं.
हे का सांगतोय? कारण गैरसमज नको. आम्ही कुणाच्या पापात नाही आहे, आम्ही कुणाची उमेदवारी कापलेली नाही. परंतु सिद्धी कदम त्यांना त्यावेळेला ज्यावेळेला ते सरकारी वकील बदलला आणि रमेश कदमांचा जामीन झाला, त्यामुळे रमेश कदम यांच्या संदर्भामध्ये आमची आत्मीयतेचीच भूमिका होती. विचारला पाहिजे तर रमेश कदमांना खोटा असेल तर सगळे विचारू शकतात, कुणी न करू शकत नाही. पण ते नंतरचा विषय, थांबा बोलतो त्या मुद्द्यावर येतो. रमेश कदमाचा विषय चाललाय. विषय असा आहे, सिद्धी कदम यांची उमेदवारी ज्यावेळेला जाहीर झाली ती चर्चेतच नाव नव्हतं आणि रमेश कदम यांच्या बाबतीमध्ये धोका असा होता की जे भारतीय जनता पार्टीचे सरकार आहे ते अजून जामिनावर आहे, जर त्यांना उमेदवारी दिली असती तर काहीतरी कटकारस्थान करून एखादा जामीन रद्द केला असता आणि ऐन निवडणुकीत त्यांना तुरुंगात घातला असता, मग आपण कोणाला घेऊन लढलो असतो? ती अडचण होती. म्हणून आम्ही म्हटलं की बाबा ह्या दोन नावापैकी एक नावाचा विचार करा. अचानक सिद्धी कदम यांचं नाव आलं, ते आमच्यासाठी अनोळखी होतं, मतदारसंघासाठी अनोळखी होतं, बचाव संघर्ष समितीमध्ये ते कुणालाच मान्य नव्हतं, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळं आम्हाला अजून सुद्धा आशा आहे की ज्या पद्धतीनं संजय अण्णांनी भूमिका घेतली त्याच पद्धतीनं रमेश कदम यांनी सुद्धा भूमिका घ्यावी आणि पवार साहेबांच्या विचाराला त्यांनी पाठिंबा द्यावा, असं आमचं त्यांना साकडं आहे, असं आमचं त्यांना मागणं आहे. त्यांच्यापर्यंत माझं हे आव्हान कदाचित पोहोचत असेल, त्यांनी अजूनही वेळ गेलेली नाही, त्यांनी संजय अण्णाप्रमाणे पाठिंबा द्यावा अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. अनेक गोष्टी आहेत, आपल्याला वाटत असेल, अनेक जण म्हणतात हे विकासाच्या मुद्द्यावर काहीच बोलत नाही, विकासाच्या मुद्द्यावर बोलत नाही, व्यक्तिगत टीका करतात, अशा पद्धतीने त्या ठिकाणी मांडणी केली जाते. परंतु परंतु आम्ही सत्तेमध्ये होतो का? दीपक मेंबर कधी सत्तेत होते का? विजयराज दादा दोन वेळेला सभापती होते आणि जेवढा काळ सभापती होते, आजही लोक नाव घेतात. सगळ्या मतदारसंघात फिरत होतो, प्रत्येक जण सांगायचे हा रस्ता विजयराज दादांनी दिला, तो रस्ता विजयराज दादांनी दिला, या कामासाठी दादांनी निधी दिला, हे सांगत होते. परंतु यशवंत मानेनं कुठं पैसे दिले एक जण सांगायला तयार नव्हता. 3000 कोटी रुपयाचा निधी त्या मतदारसंघात खर्च केल्याचे बोर्ड लावले. आज इथं बसले बाबा पाटील यांनी पहिले त्याला काळ फासलं, अंकुल बरोबर, यांनी काळ फासलं त्याला बोर्डला. काय फासलं? अनेक जणांनी बोर्ड फाडून टाकले. काय फाडून टाकले? त्याचं कारण असं आहे, जर 3000 कोटी रुपये या मतदारसंघात जर आले असते तर प्रत्येक गावाला 100 गावामध्ये 3000 कोटी जर डिवाइड केले, प्रत्येक गावाला किमान 30 कोटी रुपये आले असते. आले का या कुरुलमध्ये 30 कोटी?
मग एवढा 3000 कोटीचा, 3000 कोटी म्हणजे रक्कम किती मोठी आहे. 1 कोटीमध्ये 100 लाख, 10 कोटीमध्ये 1000 लाख, 30 कोटीमध्ये 3000 लाख आणि 3000 कोटीमध्ये 3 लाख लाख, एक एक लाखाचे 3 लाख वेळा 3 लाख बंडल असतील 1 लाखाचे, तेव्हा 1 लाखाचं एक बंडल, असे 3 लाख बंडल म्हणजे 3000 कोटी. केवढी मोठी रक्कम आहे. ते काय 3000 रुपये नाही आहेत. एवढे जर पैसे जर या मतदारसंघामध्ये आले असते, या सगळ्याच्या सगळे रस्ते त्या मोहोळ मतदारसंघातले चकाचक दिसले असते. सांगाय मला, या मोहोळ मतदारसंघातला एक तरी रस्ता कुठल्याही दिशेनं कुठल्याही गावात जावा, एक तरी रस्ता नीट आहे. प्रत्येक रस्त्याची चाळण झालेली आहे. आमचे दवाखाने चांगले नाही, आमचे शाळा व्यवस्थित नाही, आजही आमच्या महिलांच्या करता कुठेही सार्वजनिक शौचालय नाही, आमची शिक्षणाची व्यवस्था दुरुस्त झालेली आहे, शाळेला इमारती नाही आहे, गावात पियाला पाणी मिळत नाही, शुद्ध पाण्याच्या करता फिल्टरची व्यवस्था नाही, आमच्या बचत गटाच्या महिलांना रोजगाराच्या संदर्भानं कुठलंही काम नाही, आमच्या तरुण मुलांच्या करता रोजगाराकरता कुठली MIDC नाही, एक कॉलेज उभा केलं गेलं नाही, मेडिकल कॉलेज नाही, इंजिनिअरिंग कॉलेज नाही, एखादा उद्योग मोठा उभा केला असं अजिबात नाही. मग पैसे कुठे गेले? कुठं धरण बांधलं बिनलं का? अरे 3000 कोटी रुपये खर्चले असते तर एखादं उजनी सारखं एखादं छोटं का होईना धरण या मोहोळ तालुक्यात झालं. कुठलं असं काम यशवंत मानेने कुठलं असं काम या मोहोळ तालुक्यामध्ये दाखवून द्यावं की या कामाला, हे काम म्हणजे या मोहोळ तालुक्याच्या करता अविस्मरणीय काम आहे. 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये नाव घेता येईल असं कुठलं काम यशवंत माने यांनी केलं हे फक्त तुम्हाला आठवतंय का सांगा. तुम्हाला ना आठवू द्या, यशवंत मानेला तरी आठवतंय का सांगा. म्हणजे काय केलं? फक्त बोर्ड लावले आणि दिखावा केला. ते पुस्तक छापले, पुस्तक छापले मोठं, आणि त्या पुस्तकावर फोटो कोणाचे बघितले ना सगळ्यांनी? ज्याने ज्याने बघितले ते आहे का इकडे सगळीकडे? त्या पुस्तकावर कोणाचा फोटो? लोकनेते बाबुराव अण्णाचा फोटो, दुसरा राजन पाटलांचा फोटो, अजून दोन त्याच्या गाबड्याचे फोटो, आणि अजून एक फोटो तो गब्दुल्ला आमदार त्याच्यावर असं स्मित हास्य करताना यशवंत माने. हा ससा ससा.
तर त्या आमदाराचा फोटो मला म्हणायचा आहे, या मोहोळ तालुक्यामध्ये, या मोहोळ तालुक्याच्या उभारणीमध्ये, या तालुक्याला उभारत असताना या तालुक्याच्या इतिहासामध्ये एकट्या फक्त बाबुराव अण्णाचं योगदान आहे का? कैलासवासी शहाजीराव पाटील यांचा फोटो त्याच्यावर का टाकला नाही? देशभक्त संभाजीराव गरड यांचा फोटो त्याच्यावर का टाकला नाही? पंढरीनाथ गावडे यांचा फोटो त्याच्यावर का टाकला नाही? ARD Shaikh यांचा फोटो त्याच्यावर का टाकला नाही? कादेदाजीचाही फोटो त्याच्यावर का टाकला नाही? हा प्रश्न विचारायला नको. हा मोहोळ पंढरपूर मतदारसंघ आहे. हा मोहोळ पंढरपूर मतदारसंघामध्ये आपल्या मोहोळ तालुक्यात कार्यक्षेत्र असलेला भीमा कारखाना आहे. त्या भीमराव माडकाचा फोटो का टाकला नाही? त्या भीमराव माडकाने तो कारखाना काढला. आज काही हजार लोकांना रोजगार, अप्रत्यक्ष किमान 15-20 हजार लोकांना रोजगार, किमान 25,000 सभासद शेतकऱ्यांचा संबंधित असलेला भीमा कारखाना, तो कारखाना हडप करून त्याचा चेअरमन होण्याच्या करता तो कारखाना तुम्हाला पाहिजे होता. मग या मोहोळ तालुक्यात तो कारखाना ज्या भीमराव माडकाने उभा केला, त्या भीमराव माडकाचा का तुम्हाला आठवण आली नाही? 6 वाजेपर्यंत. त्या पंढरपूर तालुक्यामध्ये आज 17 गावामध्ये मत मागायला चाललेला आहात. तुम्हाला त्या सुधाकर पंत परिचारकांची का आठवण झाली नाही? कैलासवासी भारत नाना भालके यांची का आठवण झाली नाही? त्या पंढरपूर तालुक्याला उभं करण्यामध्ये त्यांचं योगदान आहे. त्या औदुंबर अण्णा पाटलाची का आठवण झाली नाही? फक्त मी आणि माझा बाप, मी आणि माझा परिवार याच्या पलीकडे त्या राजन पाटलाला दुसरं कधीच काही सुचलं नाही. आणि त्यामुळे तो अहंकार चढलेला आहे. मी म्हणेल ती पूर्व दिशा, मी म्हणेल त्याला निवडून आणू शकतो, मी म्हणेल ते करू शकतो, म्हणेल तसं वागू शकतो. म्हणून त्यानं या मोहोळ तालुक्याचे 2 तुकडे केले आणि अनगरला अप्पर तहसील करायला गेलं आणि आम्हाला सगळ्याला एकत्र आणलं. कारण राजकारण गेलं चुलीत, पण तुमच्या आमच्या लेकीबाळीचं आणि तुमच्या पुढच्या पिढीचं भविष्य या अनगरकराच्या दावणीला बांधलं जाईल. तुम्हाला गुलामीत जावं लागेल. तुम्हाला अख्खं आयुष्य नुसतं तुमचं नव्हे, तुमच्या पुढच्या पिढ्यांचं सगळं आयुष्य अनगरकरांच्या दावणीला बांधलं जाईल. गुलामीचं आयुष्य जगावं लागेल. प्रत्येक कामाकरता सगळी कार्यालय एक एक करून तिकडे घेऊन जाईल जातील. आज अप्पर तहसील कार्यालय गेलं, सब रजिस्टर ऑफिस गेलं, उद्या पोलीस स्टेशनचा प्रस्ताव आहे अनगरसाठी, DYSP office तिकडे जाईल, कृषी कार्यालय तिकडे जाईल, पंचायत समिती सुद्धा तिकडे जाईल. सगळी सरकारी कार्यालय जर अनगरला गेली तर उद्या प्रत्येक कामाच्या करता अनगरला हेलपाटे मारावे लागतील. सामान्य माणसाचं काम जोपर्यंत त्या राजन पाटलाचं त्याच्या दोन पोरांचे पाय कोण चाटायला जात नाही तोपर्यंत काम होणार नाही. मग तुमच्यापैकी किती जणांना अनगरकरांचे पाय चाटायला जायची तयारी आहे? विरोधकांना सुद्धा आव्हान. जे विरोधक आज अनगरकरांच्या सोबत आहेत त्यांनाही माझं आव्हान आहे, तुम्ही तयार आहात का तुमच्या लेकीबाई त्या अनगरकरांच्या तावडीमध्ये त्या ठिकाणी कुठल्याही कामाच्या निमित्तानं पाठवायला? आज त्या ठिकाणी सरकारी कार्यालयामध्ये अनेक वेळेला आमच्या घरातल्या महिलांना सुद्धा जावं लागतं, आमच्या मुलींना जावं लागतं, आमच्या भगिनीला तिथे जावं लागतं. अनगरकरांचा जो इतिहास आहे तो इतिहास पाहता आणि त्यांची वर्तणूक, ते बघणं, त्यांचा स्वभाव अतिशय विकृत मनोवृत्तीची माणसं, तिथं जायची तयारी आहे का? त्यामुळं आपल्या या संघर्ष समितीतल्या लोकांनी हे सगळा धोका ओळखला, हा धोका ओळखलेला आहे आणि म्हणून करता या संघर्ष समितीने मिळून हे सत्ता कशाच्या जीवावर चाललंय सगळं, हे जे चाललेलं आहे हे सगळं फक्त त्या आमदारकीची सत्ता हातात असल्यामुळं हे त्यांचं सगळं चाललेलं आहे. हा मुजोरीपणा, हा माज, हा अहंकार हा केवळ फक्त आमदार हातात असल्यामुळे त्यांच्याकडे, म्हणून तो आमदार मारला पाहिजे, आमदार पडला पाहिजे. आणि आपण कुणाला आमदार केलं? आपण आमदार कोणाला केलं? यशवंत माने. कोण आहे हा यशवंत माने? वडील विठ्ठल माने, तिथंच त्यांचा जन्म झाला. त्यांच्या आजोबाचा जन्म तिथं इंदापुरात झाला, पंजोबा इंदापूरच्या शेळगावमध्ये झाला, खापर पंजोबाचा तिथं झाला. मग ते कैकाडी समाजात यशवंत माने, कैकाडी समाजाला आपल्या महाराष्ट्रामध्ये कुणालाही SC certificate मिळू शकत नाही, ते NTचं मिळतं. NT Kaikadi समाज NT मध्ये येतो. मग यशवंत मानेला SCचं सर्टिफिकेट कुठून मिळालं? यशवंत माने यांनी एक शक्कल लढवली. महाराष्ट्रामध्ये फक्त बुलढाणा एकमेव जिल्हा असा आहे की त्या बुलढाणा जिल्ह्यातला जो कैकाडी समाज आहे त्याला फक्त विशेष बाब म्हणून SC schedule कास्टचं सर्टिफिकेट मिळतं. यशवंत माने यांनी त्यांचे वडील विठ्ठल माने यांचा विठ्ठल माने असं एक नाव शोधून काढलं कैकाडी समाजातलं. लक्षात येते का मी काय म्हणतोय? नाव साधर्म्य असलेली व्यक्ती बुलढाणा जिल्ह्यातली, ती पण कैकाडी समाजाची शोधून काढली आणि ती बुलढाण्यातली यशवंत माने नाव, विठ्ठल माने नावाची व्यक्ती आहे, तिला स्वतःचा बाप दाखवला रेकॉर्डवर. बुलढाण्यातल्या विठ्ठल मानेला त्यांनी स्वतःचा बाप दाखवला. याचा अर्थ यशवंत माने किती बापाचा झाला?
यशवंत माने यांना विचारा की नेमका तो किती बापाचा आहे. आज इंदापूरचा बाप खरा काय तुमचा बुलढाण्याचा? आज लोकांना वाटेल की याचा बाप काढला. अरे तुम्ही रेकॉर्डवर दोन दोन बाप दाखवून एक इंदापूरचा खरा का बुलढाण्याचा खरा? इंदापूरचा एनटी मधला आहे आणि बुलढाण्याचा तो एससी मधला, दोन दोन बाप दाखवता. माझं मोहोळ तालुक्यातल्या आणि मतदारसंघातल्या लोकांना आणि मतदारांना मला विचारायचं आहे, अशा पद्धतीनं दोन आमदारकीसाठी दोन बापाचा झालेला यशवंत माने तुम्हाला उद्याचा आमदार म्हणून चालणार आहे का? इथं सांगितलं अनगरचा आहे, आता म्हणतो मुंडेवाडीचा आहे, होता इंदापूरचा, दाखवला बुलढाण्याचा. काय धंदा आहे? अरे आपण चॅलेंज देतो, आपण म्हणतो उद्या जर हा आमदार आमचा राजू खरे निवडून आला नाही तर एका बापाची अवलाद सांगणार नाही, असं चॅलेंज करतो. आपल्याला आपल्या बापाचा किती अभिमान, परंतु आमदारकीसाठी स्वतःचा बाप बदलणारा यशवंत माने आणि आमदारकीसाठी स्वतःची जात बदलणारा जात चोर यशवंत माने उद्या तुम्हाला आमदार म्हणून चालणार आहे का याचा विचार करा. जातीसाठी माती खाणारी माणसं असा शब्द प्रयोग केला जातो. जातीसाठी माती खाणारी माणसं, परंतु यशवंत माने तू आमदारकीसाठी शेण खाल्लं, शेण, खोटी कागदपत्र तयार केली आणि या मतदारसंघातल्या जनतेची फसवणूक केली. परंतु याचा शी खाली, एवढं खाली, याच्यात दोष कुणाचा आहे? कुणी फसवलं? यशवंत मानेने फसवलं का राजन पाटलांनी फसवलं? मी म्हणेल राजन पाटलांनी फसवलं. दर 5 वर्षांनी या मतदारसंघाचा लिलाव मांडला, जो जास्त पैसे देईल त्याला आमदारकीचं तिकीट दिलं. समर्थनगरमध्ये मतदारांना पैसे वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. कुणाच्या वतीनं? आपल्याकडे तर पैसे नाही. तर दोष कुणाचा आहे? त्यामुळं एक लक्षात ठेवा, या अनगरकर कुटुंबाला जो अहंकार चढलेला आहे तो आमदारकीमुळे चढलेला आहे, आमदार ताब्यात असल्यामुळे. आमचा आमदार तुम्ही निवडून द्या, आज आम्ही तुम्हाला राजू खरे इथं सगळी संघर्ष समिती इथं उपस्थित आहे. राजू खरेंना निवडून दिल्यानंतर या मोहोळ मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आम्ही करू. सगळ्यात पहिलं एक काम करू, ज्या दक्षिण भागामध्ये सातत्यानं अन्याय केला त्या दक्षिण भागामध्ये अनगरला जे अप्पर तहसील कार्यालय गेलेलं आहे ते रद्द करू आणि ते कामठीला आणण्याचा प्रयत्न करू. या भागाला जे प्रशासकीय अडचणी निर्माण होतात, आज तुमच्याकडे एक पोलीस स्टेशन आहे, त्याच्यानंतर जी जी कार्यालय इथं गरजेचे आहेत कामठीमध्ये त्याची उपकार्यालय सुरू करण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करू. मतदारसंघातले रस्ते आम्ही चांगले करू. या ठिकाणी मेडिकल कॉलेज आणू, इंजिनिअरिंग कॉलेज आणू. या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बारामती सारखा करू, अकलूज सारखा करू. फक्त परिवर्तनाच्या या लढ्यामध्ये तुम्ही आम्हाला साथ द्या. 20 तारखेला 1 नंबरचं बटन, पहिल्या क्रमांकाचं बटन, राजू खरे यांच्या नावासमोरचं तुतारी वाजवणारा माणूस, हे बटन दाबून त्याला प्रचंड मताने विजयी करा, एवढं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय मल्हार, जय शिवराय.
यानंतर काही जाहीर पाठिंबा इथं देत आहेत. यामध्ये बहुजन समाज पार्टी सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं तालुका उपाध्यक्ष बहुजन समाज पार्टी आप्पा त्र्यंबक चंदन शिवे यांचा जाहीर पाठिंबा. याचबरोबर या निमित्तानं
संजय अण्णा यांचा बचाव संघर्ष समितीच्या वतीने या ठिकाणी जाहीर सन्मान करण्यात येत आहे.
रिपब्लिक
संजय अण्णा.